हॅलो.
हा, कोण?
अजी पप्पा, गण्या बोलत आहो.
हा, बोल ना बे.
मला एका गुंड्यानं किडनॅप केलं ना पप्पा, तर त्यानं तुम्हाला फोन लावून म्हणायला लावलं का 2-3 लाख रुपये द्या आणि आपल्या पोराला न्या म्हणून. तर तुम्हाजवळ 2-3 लाख रुपये असतील तर याला फेकून मारा बरं.
अरे बापरे, तर तो गुंडा आहे का तुझ्याजवळ?
हो आहे ना, देऊ का?
दे बरं त्याकडे बाबू.
हॅलो, जर तुम्हाला तुमचा पोरगा पाहिजे असेल.
अरे गुंड्या भाऊ, मी तुला 2 लाखाच्या जागी 4 लाख देतो.
मी जमला, 4 लाख रुपये देतो म्हणे.
पण गुंडा भाऊ, एक अट आहे म्हणलो.
तुमच्या सभ्य अटी मला मान्य आहेत.
हा, तर एक काम करा, पाजवलेली सुरी घेऊन त्याच्या कपारावर फिरवा आणि तसाही नसेल जमत तर त्याला चुंगडीमध्ये बेंडून नालीमध्ये फेका.
अजी पप्पा, काऊन जी?
अबे भोंगाड्या, तुला 2-3 लाख रुपये देऊन वाचवण्यापेक्षा 2-4 लाखात तुझा कार्यक्रम गेलेला बरा ना बे. साल्या, तुझ्यासारखी अवलाद जन्माला आणलो तेच तर मोठी चूक केलो बे.
अजी हो, पण माझा जीवजी पप्पा, हा किडनॅपर मला कोचकवते बरं.
कोचकवू दे ना, असा वाचूनही तू आपल्या जीवनात कोणते भाग्य उपळणार असते माहितच आहे.
अबे हडबे, तू आता आपल्या बापाला फोन लावून पाय. अबे तुझ्या बापानं कम से कम फोन तरी उचललं, माया बाप घंटा फोन ना उचल. भोसडीचा, आपल्या घरच्याला आपण मेलून का वाचलून काहीच फरक.